नमस्कार. Baner, Balewadi, सुस, म्हाळुंगे परिसरातील नागरिकांना सर्वात जास्त भेडसावणारा ट्रॅफिकचा प्रश्न आणि त्यातले सर्वात जास्त भेडसावणारा परिसर किंवा चौक राधा चौक. या राधा चौकामध्ये सकाळच्या वेळेला व संध्याकाळच्या वेळेला आपल्याला माहिती आहे की वर्किंग हाऊसमध्ये खूप जास्त ट्रॅफिक असतं. त्यामध्ये शाळेचे बसेस असतील, IT engineers, software engineers जे हिंजवडीला जाणारे नागरिक असतील, मुंबईला जाणारे नागरिक असतील, पुण्याला येणारे नागरिक, या सर्वांची सकाळची आणि संध्याकाळची वेळ राधा चौकामध्ये अतिशय ट्रॅफिक जास्त असल्यामुळे सगळ्यांना त्या ठिकाणी वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. काही दिवसापूर्वी आपण सर्वांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं. आपण एका नवीन सबवेची मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. तो सबवे मान्य झाल्यानंतर सुद्धा होण्यासाठी 1 ते 1.5 वर्ष लागतील. पण आत्ता माझी Baner, Balewadi, सुस, म्हाळुंगे परिसरातील, पाषाण परिसरातील नागरिकांच्या वतीने ट्रॅफिक DCP असतील, Pune पोलीस आयुक्त असतील, यांना एक मागणी व विनंती आहे की या राधा चौकाचं मी व माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एक वाहतूक नियोजन केलेलं आहे. त्याचं ड्रोनच्या सहाय्याने शूट करून जवळपास 14 प्रकारे तो राधा चौक नागरिक वापरतात. त्या प्रत्येक प्रकाराचं त्या ठिकाणी आम्ही व्हिज्युलाइज नागरिकांना होण्यासाठी त्या ठिकाणी या ड्रोनच्या माध्यमातून व ग्राफिक्सच्या माध्यमातून पूर्णपणे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या नियोजनातला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्रॅफिक सिग्नल फ्री हा चौक असणार आहे. कुठल्याही प्रकारच्या सिग्नलची, कुठल्याही प्रकारे वाहने थांबवण्याची त्या ठिकाणी गरज नसणार आहे. आत्ता त्या ठिकाणी जवळपास 10 ते 15 ट्रॅफिक पोलीस व वार्डन त्या ठिकाणी एका चौकामध्ये काम करतात. मला तर वाटतं की 4 ते 5 लोकंसुद्धा ते ट्रॅफिक नियोजन करू शकतील. अशा प्रकारचं हे नियोजन आपण केलेलं आहे. यामध्ये आपण जर पाहिलं तर ज्यांना पुण्यावरतून हिंजवडीला जायचं आहे, वाकडला जायचं आहे, मुंबईला जायचं आहे, त्यासाठी कसा त्यांनी कुठल्या मार्गाने जायचं, ज्यांना बाणेरवरतून नॅशनल हायवेपासनं बेंगलोर साईडला चांदणी चौकाकडे कोथरूडला जायचं, त्यांनी कुठल्या पद्धतीने जायचं, म्हाळुंगे परिसरातील नागरिकांना जर त्यांना राईट साईडला कोथरूड साईडला चांदणी चौकात जायचं आहे किंवा बाणेरला यायचं, त्यांनी कुठल्या पद्धतीने यायचं, मुंबईवरतून येणाऱ्या नागरिकांना पुण्यामध्ये यायचं आहे, Baner रोड मार्गे जायचं आहे, त्यांनी कशा पद्धतीने जायचं, अशा प्रकारे जवळपास 14 प्रकार त्या ठिकाणी आपण दाखवले आहेत. माझी नागरिकांना विनंती आहे की हा व्हिडिओ आपण सर्वांनी पाहावा, त्याचं व्हिज्युलाइज करावा आणि आपल्या सर्वांच्या मान्यतेनंतर आपली प्रतिक्रिया या ठिकाणी आपण घेणार आहेत. आणि यानंतर ट्रॅफिक DCP असतील, पोलीस आयुक्त असतील, यांना हा राधा चौक त्या ठिकाणी सिग्नल फ्री करावा अशी विनंती मी आपल्या सर्वांच्या माध्यमातून करणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.